बाबा बाबा कुठं चालला? चहा तरी पिऊन जा की.
हटकीलच का या आईची पनवती वारसानो मसनात चालू तुला यायचं का मसनामध्ये?
बाबा कुठं चालला? आम्हाला बी यायचंय.
चला. वायला वारसाना चौथं पोरग झालं असतं तर काय झालं असतं? हा नाही ती पनवती घरामध्ये येऊन बसली आणि आज तिला नाही गाडलं तर माझं बी नाव रंगा लावणार नाही.
बाबा बाबा एवढा मोठा खड्डा कशाला खणलाय व?
तुझ्या बहिणीला पुरायचं ह्याच्यामध्ये. पनवती आहे ती, पनवती आहे.
माय माझे बाबा किती उन्हातानाच रानामध्ये राब राबायला लागले तर त्याला किती ताण लागली असन. बाबा बाबा ओ बाबा, अहो किती उन्हातानाचं काम करता हो, थांबा की जरा थोडं, बघा तुम्हाला किती घाम आलाय. तुम्हाला उन्हातानाचं काम करून किती ताण लागली असन व. घ्या की हो बाबा, घ्या की. माय माझ्या बाबाला किती घाम आलाय उन्हातानाचं काम करून.
आय बापाची लाडाची लेक मी लाडी, चोली पिवली गो नेसलय अंजिरी साडी. आय बापाची लाडाची लेक मी लाडी, चोली पिवली गो नेसलय अंजिरी साडी.